शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी प्रक्रियेला अखेरच्या टप्प्यात वेग आला असून नऊ जागांसाठी एकूण सोळा नामनिर्देशन पत्र दाखल झाले आहेत. यासोबतच नगराध्यक्षपदासाठी तीन उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून एकूण एकोणीस नामनिर्देशन पत्रांची नोंद निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे झाली आहे. दरम्यान सोमवारी सतरा नोव्हेंबर रोजी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यानं सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत निवडणूक अधिकारी कार्यालयात नामनिर्देशनपत्र स्वीकारले जाणार आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी माणिक आहेर यांनी याविषयी अधिक सांगितलं.
नगर परिषद शिर्डी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज अखेर एकूण नऊ जागांसाठी सोळा नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे अध्यक्ष पदासाठी, नगराध्यक्ष पदासाठी तीन नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले आहेत. असे टोटल एकोणीस नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहेत. उद्या सोमवार सतरा नोव्हेंबर रोजी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिनांक असून अकरा ते तीन या वेळेत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील.
दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी झरेकर सुनीता भाऊसाहेब यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सावकारे भाग्यश्री सुयोग यांचा अर्ज दाखल करण्यात आलाय. याचबरोबर त्यांनी एक अपक्ष अर्जही दाखल केलाय. याचबरोबर प्रभाग क्रमांक दोन ब मधून मलदोडे सोनाली अनिल यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक आठ अ मधून सय्यद मेहमूद दिलदार यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये कोते अनिल रमेश यांनीही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये सय्यद अमिना दिलदार यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून प्रभाग क्रमांक नऊ ब मध्ये शेख राजू सादिक यांचाही अपक्ष अर्ज दाखल करण्यात आला आहे. यासह प्रभाग क्रमांक अकरा क मध्ये वाघे रुपाली किरण यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. निवडणुकीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थानं सुरू होणार असून अंतिम टप्प्यात उमेदवारांच्या घडामोडींवर सर्वांचं लक्ष लागून आहे. शेवटच्या दिवशी वेगवान घडामोडी घडणार असून त्यानंतरच खरं चित्र स्पष्ट होईल. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.